नमस्कार मित्रांनो, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मैदान चालू आहे गिडेगाव या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आता टोटल आठ सेमी झाले आणि त्या आठ सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत, चला बघूया. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक एक पळाला, एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आयुग याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव यांचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सोन्यासोबत दिलीप शेठ राठोड यांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी सोन्या आणि रुद्राची सेमीसाठी पात्र केलेली आहे, फायनलसाठी पात्र केलेली आहे जग्गू ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच काय का गा गाडीनं सुट्टा निकाल घेतलाय बरं का सेमीला आणि फायनलच्या दिशेने वाटचाल केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सोन्या आणि रुद्रा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक दोन पळाला, दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आमदार विठ्ठलराव लंगे पाटील यांचा करण पळाला आणि त्या करणसोबत पळाला अब्दुल रेहमान नाणेगावकरांचा लक्षा. सुंदर अशी गाडी छोटू ड्रायव्हर यांनी जे आहे छत्रपती संभाजीनगरकरांचे ते ड्रायव्हर आहेत, त्यांनी जे आहे ती सेमी पास करून फायनलसाठी पात्र केलेली आहे करण आणि लक्षाची गाडी. बघूया आता काय कमाल करते ही गाडी, कारण की छोटू ड्रायव्हर यांनी आज टोटल पाच ते सहा गाड्या सेमीसाठी पात्र केलेल्या आहेत आणि नक्कीच आणि बघूया काय कमाल करतायत आता, कारण त्यांनी तीन सेमीच्या गाड्या ज्या आहेत त्या त्या फायनलला पाठवलेल्या आहेत. बघूया आता कोणत्या गाडीवर ते बसतायत आणि नक्कीच बहुतेक या गाडीनं पराभव केलेला आहे कोणाचा, एक टॉपची गाडी शाकीर पठाण यांच्या राजा आणि सम्राटच्या गाडीचा पराभव केलेला आहे छोटं ड्रायव्हर यांनी. आणि बघूया खूप साऱ्या शुभेच्छा. आज पुन्हा एकदा नाराज राजा आणि सम्राट फॅन्स, बघूया पुढच्या मैदानामध्ये कमबॅक होईल राजा सम्राटचा. खूप साऱ्या शुभेच्छा छोटू ड्रायव्हर यांना. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीन पळाला आणि तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी असद भैया पठाण येळशी यांचा पक्षा पळाला आणि त्या पक्षासोबत पळाला नंद्या ग्रुप लोणी यांचा नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी पक्षा आणि नंद्याची पुन्हा एकदा छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकर यांनी सेमीफायनल पास करून फायनलसाठी पात्र केलेले. बघा काय या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग म्हणावं लागेल, कोणतीही गाडी हातात द्या, एक जादूच आहे त्या ड्रायव्हरकडे. आणि बघूया आता फायनलसाठी काय कमाल करतायत, कोणत्या गाडीवरती बसतायत, कारण की टॉपची गाडीचा पराभव त्यांनी राजा आणि सम्राटच्या गाडीचा केलेला आहे. आणि नक्कीच बघूया आता काय कमाल असेल या ड्रायव्हरची, कारण की चिमण्याची गाडी ते सतत चालवतात. खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा छोटू ड्रायव्हर यांना सुद्धा देतोय. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी शंभू ग्रुप छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. काय गाडी पळाली महाराज आणि देवाची गाडी पळाली, काय महाराज पळालाय आज.
आज खूप दिवसांनी त्याने कमबॅक केला आणि कमबॅक असावं तर असाच असावा. आणि नक्कीच महाराजला खूप साऱ्या शुभेच्छा या मैदानामध्ये देतोय. आज फायनल महाराजनेच घेऊन जावा, कारण की त्या बैलानं खूप खडतर प्रवास केलाय. आणि नक्कीच बघूया आजच्या मैदानामध्ये महाराज आणि देवा काय कमाल करतात. आणि गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे उमेश ड्रायव्हर जालना यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक पाच सुटला. पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली. पाच तास क्रमांक पाच वरूनच धावली गाडी. पाच भावांचा घरचा साज पळताना दिसला दिसला आपल्याला. त्यांचा पक्षा नावाचा बैल पळाला आणि त्या पक्षा बैलासोबत पळाला रामने रामने पटेल पब्लिक यांचा पब्लिक किंग सिकंदर पळाला. सुंदर अशी गाडी पक्षा आणि सिकंदरची फायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. आजच्या मैदानामध्ये सहा क्रमांकाचा सेमी सुटला आणि सेमी क्रमांक सहा मधून तास क्रमांक सात मधून गाडी पळाली होती. ओम नमो आदेश शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि त्याच्या सोबत पळाला शरद भाऊ यांचा विराट. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी आणि नक्कीच चांगली गाडी पळाली आजची. आणि चित्रा बघितलं तुम्ही, शनी शिंगणापूरचा चित्रा जो आपल्या भागामध्ये पळतो तो तिकडे पळायला गेलाय आणि तिकडे सुट्टाच निकाल घेतलाय. गाडी पब्लिकनं पळाली सात नंबर फाटीवरनं आणि बघूया काय कमाल करतोय हा चित्रा. खूप साऱ्या शुभेच्छा चित्राला सुद्धा. आजच्या मैदानामध्ये सात सेमी सुटला आणि सातव्या सेमीमध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सांडू मैस्त्री तळेगाव कोळेवाडी यांचा व्ही I P Rana पळाला आणि त्या राणासोबत पळाला समाजसेवक संतोष तोडतोडकर यांचा हिंद केसरी साई अकरा अकरा हा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र व्ही I P Rana आणि साई अकरा अकराची. आजच्या मैदानामध्ये आठ क्रमांकाचा सेमी सुटला आणि सेमीमध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गुरु आणि बिबट्याची गाडी सेमी फायनलला सेमी पास करून फायनलला गेलेले. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानातील. एक ते आठ हे होते सेमीचे निकाल. धन्यवाद.